एव्हरीवन, मी आता कल्याण पूर्वच्या काटेमानिवली नाका इथून हनुमाननगरकडे जाणाऱ्या रस्त्याकडे उभा आहे. सकाळी पण मी ऑनलाईन आलो होतो आज फेसबुकवर आणि आता पुन्हाही एक तुमच्यासाठी एक व्हिडिओ आणलेला आहे तुमच्यासमोर. आपल्या हनुमाननगरकडे जे काटेमानिवली नाक्यावरून कल्याणपूर्वच्या हनुमाननगरकडे जाणाऱ्या दिशेकडून आता आपल्या आमच्या आपल्या आमदारांच्या अध्यक्षतेखाली आता इथे कल हनुमाननगरमध्ये हे रस्त्याचे काम चालू आहे. हे तुम्ही पाहू शकता. ते रस्ता बंद अशी पाटी सुद्धा लावली एम एम आर डी एची आणि पुढे खोदकाम केलेलं आहे. हनुमाननगरचा हा सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता इथे आता सुरुवात होणार आहे काही दिवसातच. याचा व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. हा पहा, या रस्त्याचे काम चालू आहे. वन वे केलेला आहे पूर्ण, इथे पूर्ण खोदकाम केलेलं आहे. हा रस्ता जो खाली सोडलेला आहे हा दायबाई शाळेच्या दिशेने जातो. हा पुन्हा त्याच्यानंतर पुढे सुरू पुन्हा सुरू केलेला आहे. फार हा विश्वास विद्यालय शाळेपर्यंत कदाचित असू शकतो. विश्वास शाळेच्या पुढे तर आणखीन पुढचा पट्टा खोदलेला आहे, पण हा पट्टा इथे आपल्या जुना इथे किंग्स टेलर होता, त्या ठिकाणी गौरव टेलरच्या इथपर्यंत हा खोदला गेलेला आहे. म्हणजे इथून या याच्यानंतर पुढे काम करण्यात येईल आणि त्याच्या पुढेही काही दोनशे शंभर दोनशे मीटर अंतरावर पुन्हा खोदकाम केलेलं आहे आणि काही काही पट्टे ठेवले आहेत, ते हळूहळू पूर्ण करण्यात येतील. अशा प्रकारे आपल्या आमदारांची कामाची सुरुवात तुम्हाला पाहायला भेटेल कल्याणपूर्वमध्ये. हा रस्ता पूर्ण तुम्हाला मागच्या साईड दिशेने दिसतोय. ही जी गाडी येते हा रस्ता पूर्ण खोदकामासाठी घेतलेला. हा सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता होणार आहे काही दिवसामध्ये, त्याचा पुढे ही झालेला आहे. तर अशी आपली कल्याणपूर्वमध्ये विकासाची काम कामे हे आपल्या आमदारांकडून मार्फत हो होत राहणार आहेत, त्यांच्या अध्यक्षतेखाली होत राहणार आहेत, त्यांच्या ऑर्डरनुसार होत राहणार आहेत. असेच पुढेही तुम्हाला नवीन नवीन विकास कामाची व्हिडिओ मी तुमच्या पुढे सादर करेलच. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा आणि आवडल्यास शेअर ही देखील करा. Thank you everyone. या ठिकाणी देखील उजव्या साईडचा रस्ता हा सिमेंटचा पूर्णपणे कंप्लीट झालेला आहे आणि त्याच्या साईडला आता हे लेफ्ट हँड साईडने हा वन वे केलेला आहे आणि या साईडने खोदकाम केलेलं आहे. काही दिवसात हा जॉईन होणार सिमेंट कॉन्क्रीट आणि प्लस हा खोदलेला रस्ता आणि आपल्या कल्याणपूर्वेच्या हनुमाननगरच्या रहिवाशांसाठी इथला प्रवास हा सुखकर होणार. याच्या पुढे पण तुम्हाला पुढे दिसेल.
अशा प्रकारे आपल्या इथे सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्याची कामं चालू आहे कल्याण पूर्वमध्ये. तुम्ही पाहू शकाल, हे सगळे आपल्या आमदारांच्या मार्फत काम चालू आहे. त्यांच्या अध्यक्षतेखाली, त्यांच्या ऑर्डरनुसार कामं केली जात आहे एम एम आर डी कडून. म्हणून कॉन्क्रीटचे रस्ते हे आता पूर्व कल्याण पूर्वमध्ये तर सगळीकडेच आता सिमेंट कॉन्क्रीटचे रस्तेच पाहायला भेटतील काही दिवसात तुम्हाला. आणि याची सुरुवात जोरात चालू आहे. Thank you everyone.